नमस्कार शेतकरी मित्रांनो, आंबा बागेमधील मोहर येण्याच्या अगोदर जे काही करायची फवारणी असते त्यामध्ये हे सर्वप्रथम पॅक्लोपेट्रोझॉल आणि एमामॅक्टिन बेन्झाईन झिरो बावन्न चौतीस किंवा साप बाविस्टीन प्लॅनोफिक्स किंवा एम पंचेचाळीस आणि हे लिवोसिन यांच्या आलटून पालटून फवारण्या जर घेतल्या तर बागेमध्ये फुटवा न येता मोहराची काडी सशक्त बनून त्याच्यातून मोहर फेकला जातो. यावर्षी जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडल्यामुळं मोहर येण्याची शक्यता थोडं कमी जास्त वाटते, पण पालवी फुटण्याचे प्रमाण आहे. त्याच्यासाठी पालवी येऊ नये म्हणून यांची प आलटून पालटून पंधरा पंधरा दिवसांनी जर फवारणी घेतली तर बागेमध्ये मोहर येण्यासाठी पोषक वातावरण तयार होतं. तर अशा पद्धतीने आपण ह्या आपल्या बागेवरती फवारणी करून घेत आहे. हे बघू शकता आपण, आतापर्यंत कुठल्या प्रकारचा असा फुटवा निघालेला नाही, पण निघू नये म्हणून याची खातरजमा केली पाहिजे. अशा पद्धतीने आपण फवारणी घेऊन संपूर्ण बागेचं व्यवस्थापन केलं पाहिजे, जेणेकरून बागेमध्ये फुटवा नाही आला पाहिजे, याची काळजी घेतली तर बरं होईल. तर माझा चॅनल आवडला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा. ह्या अशा पद्धतीची जी पालवी आहेत तर यांचं फवारणीमधून संरक्षण होतं. धन्यवाद. जय महाराष्ट्र.